मित्रांनो, शेतकरी आत्महत्या हा खूपच संवेदनाशील विषय आहे आणि काही विषयांच्या बाबतीमध्ये असं असतं की त्याच्यामधली काही अंतःप्रवाह किंवा अंतर्गत गोष्टी किंवा सुप्त प्रवाह, गुप्त प्रवाह हे असे आपल्याला माहिती असतात. पण एखाद्या वर्गाविषयी जर तुम्ही अनुकूल आणि सहानुभूतीने बोलायचं आहे अशी एकदा सार्वत्रिक सार्वजनिक भूमिका घेतली तर मग तुम्ही त्या प्रकारच्या शंका उपस्थित करून त्या व्यक्ती किंवा व्यक्ती समूहाबद्दलची सहानुभूती लोकांच्या मनातली कमी करण्याचा प्रयत्न करायचा नसतो. त्यामुळे मलाही ते पथ्य पाळावं लागतं. आत्तापर्यंत अनेकदा ज्या लोकांचा या सरकारी अधिकारी अर्थात त्याच्यामध्ये माझे एक दोन तलाठी तहसीलदार मित्र आहेत, कलेक्टर एक दोन चांगले मित्र आहेत, तर त्यांच्याशी बोलताना गप्पा मारताना असा विषय निघतो ना की काय हो, हे शेतकरी आत्महत्या प्रकरण देशातही फारसं थांबत नाही, महाराष्ट्रात तर अजिबातच थांबत नाही. सरकार बदलतात, नवीन सरकार येतात, नवीन कृषी मंत्री येतात, नवीन कृषी धोरणं येतात, नवी कृषी अनुदानं येतात, नवीन सवलती येतात. कृषी पंपापासून तर बी बियाणापासून तर खतांपर्यंत कितीतरी सवलती येतात, पण तरी देखील शेतकऱ्यांच्या आत्महत्या कुठे थांबत नाहीत. आणि सरकार बदललं, फक्त या सरकारची आकडेवारी पुढलं हे सरकार देतं आणि पुढल्या सरकारची आत्महत्यांची आकडेवारी शेतकऱ्यांची हे विरोधी पक्ष देतात. पण त्यांनाही माहिती असतं की माझ्या काळातही काही याच्यात फार फरक नव्हता. आता काल विधान परिषदेत का विधानसभेत चर्चा झाली, त्याच्यामध्ये असेच 800-900 इतक्या दिवसात झाले वगैरे आकडे दिले गेले. शेवटी असं असतं की नंतर जसं रेल्वे अपघातात असतं की पहिल्यांदा 5 बळी, 5 ठार किंवा भूकंपात विशेषतः हे जास्त होतं. नैसर्गिक आपत्ती, नैसर्गिक आपत्तीमध्ये सुरुवातीला त्या मृतांची नावं पण येतात, एक 5-10 असतात तोपर्यंत. नंतर 500, 1000, 5000, 10,000 व्हायला लागले की तो आकडा राहतो. तो भूकंप असो, पूर असो, अतिवृष्टी असो, ढगफुटी असो, वणवा असो, काही असो. तर या शेतकऱ्यांच्याही संदर्भामध्ये असं झालं की आता आकडे राहिलेत आणि त्याच्यामध्ये असं आहे की शेतकऱ्यांना एक आता जीवाची नुकसान भरपाई खरं म्हणजे कधी देता येत नाही कोणाला, हे सत्य आहे. पण तरी देखील सरकार काही ना काही प्रमाणामध्ये आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी काही ना काही दान अनुदान देत असतं. पण तरी देखील शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाहीत. मग त्याच्या बाबतीत हे जे फील्डवर काम करणारे सरकारी अधिकारी आहेत त्यांच्यापैकी वेगवेगळे लोक म्हणतात की सर, लाखो शेतकरी आहेत, लाखो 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 शेतकरी आहेत, करोडो शेतकरी आहेत देशात. तर हा कृषीप्रधानच देश आहे. तर ते म्हणाले की महाराष्ट्रामध्ये 14 कोटीचा महाराष्ट्र आहे, आता आता कोणी म्हणतात 16 कोटीचा झाला. या 16 कोटीपैकी जवळजवळ 10 कोटी शेतकरी आहेत. तर त्यांचं म्हणणं असं की 10 कोटी शेतकरी आहेत, त्याच्यामध्ये 10 कोटी लोक ज्या समस्या साधारणतः असतात शेतकऱ्यांच्या, त्या बऱ्याचशा कॉमन असतात. म्हणजे त्या त्या क्षेत्रात, विभागात म्हणू आपण, म्हणजे भूखंड, भौगोलिक क्षेत्रात ते कॉमन असतात. म्हणजे अतिवृष्टी होते जिथे तिथे ती अतिवृष्टी काही एकाच शेतकऱ्याच्या शेतात नाही होत आणि त्याचं पीक वाया जात नाही. हजारो शेतं असतात, हजारो शेतकरी असतात, त्यांची ही शेती वाया जाते. दुष्काळ पडला तर दुष्काळामध्ये पण हजारो एकर आणि हजारो शेतकरी त्याच्यामध्ये पोळून निघतात. तर ते म्हणाले की याच्या मागे एक रहस्य असतं काहीतरी. म्हणजे हे मला कलेक्टर, तहसीलदार, तलाठी यांनी ऑफ the record सांगितलेली गोष्ट आहे. ते म्हणाले अनेक वेळा असं असतं की त्या विशिष्ट माणसाची मानसिकता, जो आत्महत्या करतो त्याची अगदी वेगळ्या प्रकारची असते. म्हणजे केवळ शेती, केवळ शेतीचं नुकसान हे म्हणजे तो त्यांनी मला एका कलेक्टरनी सांगितलं. ते म्हणाले की शेतकऱ्यांनी जी आत्महत्या केली त्याच्या संदर्भामध्ये चौकशी करताना आम्हालाही असं आढळलं की यापूर्वी देखील या प्रकारच्या संकटांना त्यांना वेळोवेळी तोंड द्यावं लागलं होतं. त्यातून त्यांनी मार्ग काढला होता. ते काढतात सगळे. शेवटी दुकानाचं दिवाळं निघालं तर दुकानदार करतो, एखाद्या वर्कशॉपचं दिवाळं निघालं तर वर्कशॉप करतो. आता एकदम धंद्यांमध्ये नवीन काही गोष्टी येतात, माणसं हजारोनी लाखोनी बेकार होतात. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी लाखो मुलं बेकार होतात, तरुण. तुम्ही ते अग्निवीरांचं बोलत होता की 3 वर्षात ते बाहेर पडणार आणि मोकळे होणार, मग त्यांचं पुढे काय होणार? 3 कोटी लोक आता बेकार होणार आहेत या आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी. तुम्ही तर 7,000 का 10,000 लोकांची चिंता करता अग्निवीर योजनेमध्ये, 3 कोटी लोक बाहेर पडणार आहेत, त्यांचं काय होणार आहे? मग त्या लोकांनी आत्महत्या करायच्या का? किंवा त्यांनी केलेल्या आत्महत्यांचं समर्थन करणार का? किंवा त्या आत्महत्या केल्या म्हणून तुम्ही शेतकऱ्यांना जशी नुकसान भरपाई देता तशी AIच्या किंवा कारखाने बंद पडतायत. अहो, कारखाने बंद पडतायत ते सोडा, अनधिकृत ज्या वेळेला तुम्ही दुकानांवर, गोडाऊन्सवर, हॉटेल्सवर, पब्सवर, रेस्टॉरंट्सवर, केवळ ती अनधिकृत आहेत, म्हणजे त्याचा पुढे ड्रग्सशी संबंध आहे की नाही हा विषयच नाही. आता आता अनधिकृत तोडा, तुम्ही तर बंगले पण तोडायला लागलेत.
अनधिकृत. मग अनधिकृत चाळी तोडणार का तुम्ही? का जे सॉफ्ट टार्गेट आहेत, ज्याच्यामुळे लोकांची सहानुभूती त्यांना मिळत नाही, कारण लोकांच्यामध्ये एक वृत्ती असते, त्यांना धाबा तोडला आनंद होतो, रेस्टॉरंट तोडला आनंद होतो, हॉटेल तोडला आनंद येतो, श्रीमंताचा बंगला तोडला आनंद होतो, ऐन सुख चैन याचं प्रतीक असलेले बंगले तोडले भयंकर आनंद होतो. कारण सामान्य माणसाच्या मनामध्ये एक मत्सर, द्वेष, असूया हे असतेच. त्यामुळे कोणत्याही श्रीमंताचं, धनाढ्याचं किंवा एखाद्या प्रस्थापिताचं काही तुटलं फुटलं मोडलं बर्बाद झाला तो की खुश असतात. दिवाळी निघाल्याच्या बातम्यांनी सगळ्यात जास्त खुश सामान्य माणूस होतो, ज्याच्या खिशात चार आणे नसतात. त्याला अंबानी अनिलचं दिवाळं निघालं याचं केवढं मोठं अप्रूप, दिवाळं निघालं. आता अदानीचं कधी काय वाटोळ होतं याच्याकडे लागले, सरकार बदलली की वाटोळ होईल या आशेवर आहेत आणि बोलतात यांचे थोडे दिवस राहिले. आता तर काय 5 वर्षाकरता सरकारच आलंय. पण एकूण तुम्ही जर बघितलं तर शेतकऱ्यांची आत्महत्या हा जितका वाटतो तितका सोपा विषय नाही, खूप कॉम्प्लिकेटेड विषय. आणि एकाच प्रकारचं संकट आजूबाजूच्या 10 शेतकऱ्यांवर त्याच आर्थिक स्थितीतल्या असलेल्या लोकांपैकी एक आत्महत्या करतो. मुलीचं लग्न त्याच्याकरता कर्जबाजारी होणं, लग्न सोहळ्यामध्ये लाखो रुपये खर्च करणं, त्याच्यामुळे कर्जबाजारी होणं, याच्याकरता आत्महत्या करणारे लोक आहेत. दुकानदार नाही का करत आत्महत्या? एकेकाळी, त्यावेळी मी लहान होतो, पण मोरारजी देसाईंनी सुवर्ण नियंत्रण कायदा आणला. तुमच्यापैकी कोणी जन्मालाही आले नसतील कदाचित. या सुवर्ण नियंत्रण कायद्याचा परिणाम म्हणून या देशामध्ये काही हजार सोनारांनी आत्महत्या केल्या. तुमच्यापैकी कुणाला माहीत पण नाही, आठवत पण नाही. मोरारजींना त्याचा शाप पण लागला नाही. उलट मोरारजींनी मुंबईमध्ये येऊन आणखीन आपल्या मराठी माणसांचे प्राण घेतले आणि पंतप्रधान पण झाले. हे पण एक समजूत लक्षात ठेवा. माझी आई नेहमी असं म्हणायची की सामान्य माणसाचा, गरिबाचा तळतळाट होतो, भोवत नाही, अशी ही संकल्पना सोडून द्या. ही खुळी समजूत आहे. ज्यांचा शाप तुम्ही ज्यांना देता ना, ते अत्यंत आनंदात, मस्तीत, चैनीत, चंगळीत जगताना मी बघतो. त्यांनी किती अन्याय केला, शोषण केलं हे मी बघतो आणि ते लोक कसा तळतळाट देतात तोही मी बघतो. निवडणुकीतला पराभव हा त्यांना तळतळाट वगैरे भोवला वगैरे म्हणू नका, मूर्ख आहात असं जर म्हणत असाल तर. निवडणुकीतल्या पराभवाने त्यांचं काही शष्प वाकडं होत नाही. अमाप संपत्ती, हजारो कोटी रुपये असतात त्यांच्याकडे. ते पैशाचा माज असतोच त्यांना, पैसे उपभोगतच असतात. ठीक आहे, पद गेला, विकत घेऊ परत. नाही मिळाली लोकसभा, हरलो, आहे ना आपल्या बापाची राज्यसभा. कसलं पोळणं आणि कसलं शिव्याशाप आणि कसला बद्दुआ. झालं ना, लोकसभा नाही राज्यसभेत जाऊ, मंत्री होऊ, तुम्ही काय उपटणार आहे?
शेतकऱ्यांच्या आत्महत्या माझ्या अनुभवी माहितगार शासकीय कर्मचारी अधिकारी मित्रांच्या म्हणण्यानुसार या काही वेगळ्या परिस्थितीत आणि मनस्थितीत जास्त होतात. त्याचा डायरेक्ट शेतीमुळे शेतीत झालेल्या नुकसानाशी त्यांचं म्हणणं असं एक 15 ते 20% संबंध असतो. 80% शेतकऱ्यांच्या आत्महत्या या वेगवेगळ्या कारणाने होतात. त्याच्यामध्ये मद्यधुंद अवस्थेपासून अनेक, म्हणजे असं सांगणं बरं नाही, पण जवळजवळ एक 30-40 कारणं आहेत माझ्याकडे दिलेली त्यांनी. या 40 कारणांमुळे या आत्महत्या होतात, ज्या वाटताना वाटतात शेतकऱ्याच्या आहेत. विरोधी पक्ष हे लक्षात घेत नाही, कोणताही असला तरी. भाजप ज्या वेळेला विरोधात होते तेही लक्षात घेतच नव्हते ना, त्यावेळेला ते सरकारवर महाआघाडीच्या आरोप करतच होते. हे आरोप करायचेच असतात, बोलायचंच असतं, शेतकऱ्यांना मदतही करायची असते शेवटी एखादा माणूस. पण तुम्ही विचार करा की आत्महत्या ही जशी क्षणिक, त्या क्षणाला त्याची मनस्थिती असते त्यातून होते. काल एकाने बैलाच्या भावावरून झालेल्या, म्हणजे बैलाचा भाऊ म्हणजे बैलाची किंमत, त्याच्यावरून झालेल्या वादामध्ये समोरच्या माणसाच्या डोक्यात गोळी घातली सगळ्यांसमक्ष. आता ज्याला गोळी घातली तो तर मेला तिथल्या तिथे, पण ज्याने गोळी घातली तो इतका सधन शेतकरी आहे की जवळजवळ 100 एकर बागायती जमीन आहे, म्हणजे किमान 1500 कोटीचा तो मालक असेल. त्यांनी बैलाच्या किमतीमधल्या 5,000च्या फरकाकरता गोळीच घातली. आता गेला ना जन्मभर जेलमध्ये तो, जन्मठेप. 1000 कोटीचा मालक, त्या क्षणाला त्याचं भान सुटलं, त्यांनी गोळी घातली, आता गेला जन्मभर जेलमध्ये. आत्महत्याच आहे ही एक प्रकारची आत्महत्याच आहे. अनेक ठिकाणी आपण बघतोय की रागाच्या भरात लोक माणसं मारतात आणि जेलमध्ये जन्म म्हणजे जन्मभर सडत असतात. आता तर आज जो कायदा आलाय तो तर आणखीन कडक आहे. तो कायदा तर तुम्हाला जन्मभर तुरुंगात टाकेल. पण मग तुम्ही विचार करता, मलाही असा विचार आला की 5,000 रुपयाचा फरक होता त्या बैलाच्या किमतीमध्ये, ह्याच्या म्हणण्यानुसार त्याच्या म्हणण्यानुसार, त्याच्यावरून वाद झाला, शिवीगाळ झाली. माझ्या मते दोघेही प्यायलेले असतील एखाद्या वेळ. याने पिस्तूल काढून गोळीच टाकली त्याच्यात आणि मारून टाकला आणि झालं. आता जाणार फाशी, फाशीने जाणार, पण जन्मठेप तर नक्कीच आहे त्याची. त्यांनी विचार नाही केला की मी गोळी घालतो 5,000 रुपयाकरता, मी 5,000 करोडचा मालक आहे, मी जेलमध्ये सडणार नाही ना. पण असं होत नाही. त्या आत्महत्या करणाऱ्या माणसाला त्या क्षणाला आत्महत्येतून वाचलेल्या लोकांच्या वॉर्डमध्ये जर तुम्ही गेलात, माझे एक मित्र आहेत, ते मनोरुग्णालयाचे प्रमुख आहेत, ते म्हणतात ज्याने आत्महत्या केली त्यांचा एक आत्महत्येचा प्रयत्न केला त्यांचा एक वेगळा वॉर्ड आहे, तिथे वेगळे मानसोपचार करतात. त्यातलं कुणालाही विचारलंस की तू आता वाचलास, आता पुन्हा आत्महत्येचा प्रयत्न करशील का, तर तो म्हणाला हजारात एखादा माणूस म्हणतो की नाही, मला अजूनही जगायचं नाही, मला चान्स मिळाला की मी आत्महत्या करेन. पण 999 लोक म्हणतात नाही, ती चूक होती, बरं झालं आम्ही वाचलो.
कदाचित त्या शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा असं घडेल की त्या क्षणाला विमनस्क मनस्थितीमध्ये एक बधिरावस्थेत त्यांनी ती केली, पण त्याला जर पुनर्विचार करता आला असता, कोणी समुपदेशक त्याला त्यावेळेला भेटला असता किंवा त्यांनी कुणाला तरी घरातल्या लोकांना विश्वासात घेतलं असतं. याच्यामध्ये बघा ना, घरचे लोक सुद्धा असह्य असतात, त्यांनाही कळत नाही की यांनी का केली आत्महत्या. ठीक आहे, आम्ही होतो ना सगळे तुझ्याबरोबर, आमचं प्रेम तर होतं तुझ्याबरोबर, ठीक आहे. आणि बँकांची अब्जावधी रुपयांची कर्ज उद्योगपती बुडवतात, त्यांना लाजा वाटत नाही. त्यांच्या घरासमोर तृतीयपंथी नाचवले तरी त्यांना काही फरक पडत नाही, त्याच्यामुळे काही वसुली जास्त होत नाही. तर तुमची काय 2-5 लाखाची कर्ज असती ती समजा नाही फेडलीत, तुम्ही नाही फेडू शकलात, तर तुम्ही आत्महत्या करण्यापेक्षा बँकेसमोर उपोषण करायला बसा किंवा माझ्याकडे पैसे नाही आहेत असं असताना बँक मला त्रास देते. आत्महत्या कसली करता? अजिबात योग्य नाही. पण शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा न संपणारा विषय याची मला खात्री पटली आहे, सरकार कोणतंही असो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.